नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आज आपण एक खूपच वेगळा आणि रंजक विषय घेऊन आलो आहोत. तो विषय आहे, ज्या घरात मांजर पिल्लांना जन्म देते त्या घरात नेमकं काय घडतं? लोकांमध्ये याबाबत अनेक समज, गैरसमज आहेत. काहींच्या मते ही खूपच शुभ गोष्ट असते, तर काहींच्या मतानुसार त्यात काही अपशकुन लपलेला असतो. पण खरी गोष्ट नेमकी काय आहे? आज आपण या विषयावर सलगपणे चर्चा करून घेणार आहोत आणि जाणून घेणार आहोत श्रद्धा, शास्त्र आणि विज्ञान, लोककथा आणि जीवनाचे धडे या सगळ्या पैलूंचा विचार करून. चला तर मग आपण यात सुरुवात करूयात. भारतीय संस्कृतीत मांजराला एक वेगळं स्थान दिलं गेले. आपल्या आजी आजोबांकडून, आईबाबांकडून आपण ऐकत आलो आहोत की जर एखाद्या घरात मांजराने पिलांना जन्म दिला तर त्या घरात धनधान्य वाढतं, घराची भरभराट होते. हे फक्त अंधश्रद्धा नाही, तर त्यामागे एक भावनिक विचार आहे. जिथे नवीन जीवनाला सुरुवात होते ते ठिकाण नेहमी पवित्र आणि शुभच मानलं जातं. दुर्गा मातेच्या वाहनाशी मांजराचं नातं जोडलेलं असल्यामुळे काही जण तर थेट याला देवीच्या कृपेचं रूप मानतात. मांजर घरात पिल्लं जन्माला घालते म्हणजे आईपणाचा आशीर्वाद त्या घरावर पडलेला आहे असा त्यांचा विश्वास असतो. गावाकडच्या भागात तर या विषयावर अनेक कथा सांगितल्या जातात. एखाद्या घरात मांजर पिल्लांना जन्माला घालतं तर ते घर समृद्ध होतं, घरातल्या स्त्रियांवर आईपणाचा आशीर्वाद मिळतो आणि घराच्या दारात कायम भरभराट राहते असं देखील आपण मानलं जातं. वास्तुशास्त्रात सुद्धा असं सांगितलं आहे की प्राणी, पक्षी जर आपल्या घरात आश्रय घेत असतील तर याचा अर्थ त्या घरातील ऊर्जा शुद्ध आहे, वातावरण शांत आहे. मांजर खूप शहाणी असते. ती पिलांना जन्म देण्यासाठी जागा निवडताना खूप विचार करते. ती जागा सुरक्षित आहे का, उबदार आहे का, तिला आणि तिच्या पिलांना अन्न पाणी मिळेल का, हे ती ओळखत असते. आणि जर तिला तुमचं घर योग्य वाटलं तर समजून घ्या की तुमचं घर खरंच सुरक्षित आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेलं आहे.
पण याला फक्त श्रद्धेच्या दृष्टीने न पाहता विज्ञानाच्या नजरेतूनही पाहायला हवं. मांजर प्रजननाच्या काळात अशी जागा शोधते जी तिला सुरक्षित वाटत असते. जर तिने तुमचं घर निवडलं असेल तर ती तुमच्यावर विश्वास दाखवत आहे. हे खरं तर खूप मोठं कौतुक आहे. कारण मांजर इतकं सावध प्राणी आहे की ती फक्त त्या ठिकाणीच आपली पिल्लं जन्माला घालते जिथे तिला कुठलाही धोका नाही असं वाटत असतं. याचा अर्थ तुमच्या घरात वातावरण तिच्या नजरेत विश्वासार्ह आहे. घरात पिल्लं झाल्यावर मुलांमध्ये करुणा आणि प्रेम शिकण्याची संधी निर्माण होते. लहान पिल्लं पाहून मुलं त्याच्यासोबत खेळतात, त्यांची काळजी घेतात आणि आपोआप त्यांना जबाबदारी काय असते याचा अनुभव मिळतो. मांजर पिल्लांना कसं जपते, त्यांना कसं दूध पाजते, त्यांच्यावर संकट आलं तर कसं ओरडून हुसकावते, हे सगळं पाहून माणसालाही खूप शिकायला मिळतं. अनेक वेळा प्राणी आपल्याला जीवनाचे काही काही धडे देऊन जातात. आता काही लोक याला अपशकुनसुद्धा मानतात. त्यांना वाटतं की मांजर पिल्लं जन्माला घालत असेल तर घरावर संकट येतं. पण हे फक्त गैरसमज आहे. हा विचार केला तर हे संकट नाही तर निसर्गाच्या नियमांचं लक्षण आहे. मांजरासारख्या प्राण्याला देखील सुरक्षित जागेची गरज असते आणि जर ती तुमचं घर निवडत असेल तर ते भाग्याचं लक्षण आहे. अपशकुनाची भीती मनात ठेवण्यापेक्षा निसर्गाचा हा सुंदर अनुभव आनंदाने स्वीकारायला हवा. मांजर पिल्लं जन्माला घालतं तेव्हा काही काळ घरात वेगळं वातावरण जाणवतं, जसं की शांतता वाढते. नवीन जीवनाच्या जन्मामुळे घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. खरं तर हा एक संकेत आहे की माणसाने प्राण्यांसोबत सहअस्तित्वाने जगायला शिकलं पाहिजे. आपण जर मांजराला आणि तिच्या पिल्लांना त्रास न देता प्रेमाने वागवलं तर आपल्याला जीवनात करुणा, सहनशीलता आणि सहजीवनाची खरी किंमत समजते. शेवटी एवढंच सांगते की ज्या घरात मांजर पिल्लांना जन्म देते त्या घरात खरं तर निसर्गाचाच आशीर्वाद उतरलेला असतो. श्रद्धेच्या दृष्टीने पाहिलं तर ती शास्त्राच्या नजरेतून पाहिलं तरी आणि विज्ञानाच्या आधारावर पाहिलं तरी हा एक शुभ संकेत आहे. म्हणूनच पुढच्या वेळी जर तुम्हाला घरात मांजराने पिल्लं जन्माला घातली असतील तर गैरसमज करून घेऊ नका. त्यांना प्रेमाने स्वीकारा आणि या सुंदर क्षणांचा साक्षीदार बना.
तर भक्तांनो, हा विषय तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या इतर नातेवाईकांसोबत, भक्तांसोबत शेअर करा. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण पुढेही असेच अनेक सांस्कृतिक, धार्मिक आणि प्रेरणादायक माहितीपूर्ण विषय तुम्हाला घेऊन येणार आहे. चला तर मग पुढच्या वेळी आणखी एका सुंदर विषयावर भेटूयात. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.